मुंबई गोवा महामार्गावरील महाड येथील ब्रिटिशकालीन पूल कोसळून झालेल्या भीषण दुर्घटनेनंतर या महामार्गावरील सर्वच पुलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा चर्चेत आलाय. यात सिंधुदुर्गचे प्रवेशद्वार असलेल्या खारेपाटणचा सुग नदीवरील ब्रिटिशकालीन पूलही मोठ्या प्रमाणात झाडी वाढल्याने धोकादायक बनलाय.
मुंबई गोवा महामार्गावरील सिंधुदुर्गचे प्रवेशद्वार असलेल्या खारेपाटणचा सुख नदीवरील ब्रिटिशकालीन पूल आता वृद्ध झाला आहे. ब्रिटिश काळात एकोणीसशे अडतीस साली या पुलाचे काम सुरू होऊन एकोणीसशे शेहेचाळीस साली पूर्ण झाले. आज त्याचे वय सत्तर वर्षाचे झाले असून दरवर्षी पुराच्या छायेखाली असलेल्या या नदीने आपले पात्र बदलले आहे. त्यातच गाळ काढल्याने पात्राची वाढलेली खोली आणि खांबावरील झाडी वाढल्याने हा पूल धोकादायक झाला आहे. त्यामुळे या पुलाच्या पुनर्बांधणीचा विचार प्राधान्याने करण्याची गरज आहे. तळ कोकणातील खारेपाटण विजयदुर्ग खाडीवरील हा पूल ब्रिटिशकालीन पूल स्वातंत्र्यपूर्व काळात बांधण्यात आला होता. सात दशकाहून अधिक काळ लोटला आहे. कोकणातील नदी नाल्यांवर काळ्या दगडाचे बांधलेले हे ब्रिटिशकालीन पूल दगडी आर्च बांधकामाचे अप्रतिम नमुने आहेत. मात्र कोणत्याही गोष्टीला वयोमर्यादा असतेच. अलीकडेच झालेल्या महाड येथील दुर्घटनेनंतर मुंबई गोवा महामार्गावरील सर्वच ब्रिटिशकालीन पुलाची तपासणी करण्याची गरज निर्माण झाली आहे. Bureau report, Kokan now, Sindhudurg.